अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी विनंती करते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला काही जण प्रश्न विचारताना भेटतील की तुम्ही देव कधी पाहिला आहे का किंवा देव असतो का नाही, असे त्यांना साशंक प्रश्न पडतात. तर तसे ते विचारतात त्यावेळेस तुम्ही त्यांना सांगायचं की बाबांनो, वायफाय कधी दिसतोय का? तरी पण करेक्ट पासवर्ड टाकला की बरोबर कनेक्ट होता येतं ना, होतात ना मोबाईल कनेक्ट. त्याचप्रकारे तुम्हाला एक पासवर्ड सांगणार आहे, तर तुम्ही त्यांना पासवर्ड द्यायचा आहे. तो पासवर्ड जर त्यांनी बरोबर टाकला तर त्यांनी देखील देवांबरोबर डायरेक्ट कनेक्ट होऊ शकतात. जसं की पासवर्ड आहे श्री स्वामी समर्थ हा पासवर्ड, किंवा दुसरा एक पासवर्ड आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. यांपैकी कोणताही पासवर्ड जर भक्ताने व्यवस्थित मनातून अगदी सत्कर्म करत जर टाकला की लगेच देवांबरोबर ते कनेक्ट होतात आणि स्वामी कृपेला प्राप्त होऊ शकतात. मग ती व्यक्ती आयुष्यात येणाऱ्या कुठल्याही प्रसंगाला, कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ शकते अगदी निर्भीडपणे, कारण त्यांना माहीत राहतं की आपल्या पाठीशी सगळ्यांचे गुरु, सगळ्या विश्वाचे, त्रैलोक्याचे ब्रह्मांड नायक उभे आहेत, जे की म्हणतात भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मग भीती कसली? तर अशा सर्वश्रेष्ठ सद्गुरूंचे श्री स्वामी चरित्र सारामृत या पवित्र ग्रंथामध्ये चरित्र वर्णन केलेले आहे. ते चरित्र अधिकाधिक समजावे यासाठी आपण त्यांचे मराठी अनुवाद श्रवण करत आहोत. स्वामी भक्तांनो, तुम्ही अजूनही देखील जर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच पुढील अध्यायांचे पुढील चरित्र वर्णन देखील तुम्हाला नोटिफिकेशन त्वरितच मिळेल. आणि चला तर मग आता उशीर न करता श्री स्वामी चरित्र सारामृतातील या पंधराव्या अध्यायाला सुरुवात करूयात. सर्वप्रथम श्री गणेशांना वंदन करूयात. श्री गणेशाय नमः. निस्वार्थ भावनेने श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा केली तर मनुष्याला तीर्थ करणे, हटयोग करणे तसेच वेदाभ्यास करण्याची सुद्धा आवश्यकता राहत नाही. आपले पाप, ताप व दैन्य ह्यापासून आपण मुक्त होऊ शकतो. प्रपंच कितीही कठीण असला तर आपल्या कठीण प्रसंगी श्री स्वामी समर्थ महाराज निश्चितच धावून येतात, याची अनेक भक्तांना प्रचिती आली आहे. आपल्या हातून चांगले कर्म व योग्य आचरण कसे होईल हा विचार करणे फार आवश्यक आहे.
जर असे घडले तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या मोक्षाचे दरवाजे मोकळे करून देतात. आपल्या जीवनात श्री स्वामी समर्थ महाराज कधीही एका ठिकाणी बसले नाहीत. त्यांचा संचार जेथे कोठे होईल हे सुद्धा सांगणं कठीण होत असे. जेव्हा ते आसपासच्या कोणत्याही गावाला जात त्यावेळी त्यांच्यासोबत किंवा त्यांच्या आजूबाजूला लोकांची गर्दी होत असे व त्यामध्ये लोक आपली घराणे व संकटे ही स्वामींच्या समक्ष मांडत असायचे व त्यातून स्वामी त्यांना योग्य ते मार्गदर्शन देऊन त्यांची संकटांतून मुक्तता करीत असे. अशाच एका वेळी श्री स्वामी समर्थ महाराज मंगळवेढा येथे आले असताना ते तेथील जवळच्या जंगलात गेले होते. तेव्हा ते काट्यांची शय्या करून त्यावर झोपले होते. त्याच गावात एक बसप्पा तेली नावाचा एक गरीब दरिद्री ब्राह्मण राहत होता. तो नेहमी अनेक प्रकारच्या आर्थिक विवंचनेत राहत असल्यामुळे त्याला त्याची बायको व त्याची संतान टाकून बोलत असे. त्यामुळे त्याची इच्छा आपल्याला एकांतवास मिळावा व आपले अशांत मन शांत होण्यासाठी तो आपल्या गावाशेजारी असलेल्या जंगलात गेला. अशाच एका वेळी तो जंगलात असताना त्याने पाहिले की कोणीतरी मनुष्य एका काटेरी शय्येवर झोपले आहेत. ते स्वामी महाराज होते हे सुरुवातीलाच सांगितले आहे. त्या महाराजांना त्या अवस्थेत पाहून त्याला फार मोठा अचंबा वाटला. तो आपल्या मनाशीच विचार करू लागला की ह्या काटेरी शय्येवर झोपलेला मनुष्य हा साधासुधा मनुष्य नसून एक कोणीतरी एक अवतारी परमात्मा किंवा महात्मा आहे. अगदी त्याच वेळी त्याच्या पायाला काटा रुततो व त्याला फार वेदना होतात. आपल्याला एक काटा रुतला तर एवढ्या वेदना होत आहेत, पण हे साधू महाराज ते तर काट्यांच्या गादीवर झोपले असताना त्यांच्या शरीराला किती मोठ्या वेदना होत असतील ह्याचा विचार करूनच त्याच्या अंगाला शहारे आलेत. त्याच्या मनात येत असलेल्या भावना महाराजांनी ओळखल्या व त्याला जोराने ओरडून म्हणाले की आम्ही कोणी मोठा सत्पुरुष असो किंवा नसो, तुला यात काय करायचे आहे रे? श्री स्वामी महाराजांचे हे बोलणे ऐकून बसप्पा याला वाटले की हे महाराज तर अंतर्ज्ञानी पण आहेत. माझ्या मनात जे काही विचार चालू आहेत हे महाराजांनी कसे काय ओळखले? महाराजांचे हे अलौकिक रूप पाहून बसप्पा याला आता नक्कीच वाटले की ही व्यक्ती कोणी साधीसुधी नाही तर एक खूप मोठी अवतरित व्यक्ती आहे. ह्या सर्व प्रसंगाने बसप्पा स्वामी महाराजांचा निस्सीम भक्त बनला व त्याला फक्त आता महाराजांचीच खूप ओढ लागली होती.
तो आपले कामधंदा सोडून दररोज महाराजांच्या सेवेसाठी अरण्यात जाऊ लागला व त्यांची सेवा करू लागला. बसप्पा तेथे जाऊन महाराजांचे पाय चेपीत असताना त्यांनी सांगितलेले काम करीत असे. तो महाराजांच्या एवढ्या नादी लागला की कधी कधी तो रात्र होऊन जाई, पण त्याला आपल्या बायको व मुलांची सुद्धा आठवण येत नसे. श्री स्वामी महाराजांना बघण्यासाठी जेव्हा गावकरी अरण्यात गेले तेव्हा त्यांना वाटले की स्वामींचे रूप हे बालोन्मत्त पिशाच वृत्तीसारखे आहे व त्यांच्याबरोबर बसप्पा सुद्धा ह्या वेड्याच्या नादी लागून आपला संसार उद्ध्वस्त करीत आहे व आपल्या संसाराची माती करीत आहे. त्याच्या ह्या वागण्यामुळे मंगळवेढा गावातील लोक, त्याची पत्नी व मुलं हे सुद्धा त्याला अद्वा दद्वा बोलू लागले व त्याला हिनवू लागले. बसप्पा याने पण कोणाचीही पर्वा केली नाही व आपली स्वामी सेवा निरंतर चालू ठेवली. एकदा स्वामी समर्थ अरण्यातून जात असताना त्यावेळी रस्त्यावर खूप काटे होते, तरी सुद्धा ते पुढे जाऊ लागले व त्यांच्या मागे बसप्पा तेली सुद्धा जाऊ लागला. पुढे अरण्यात जाता जाता खूप अंधार झाला व बरीच रात्र होऊन गेली. त्यानंतर बसप्पा तेली ह्याला एक घटना दृष्टीस पडली. जंगलात जिकडे तिकडे रस्त्यावर व झाडावर सुद्धा सर्पच सर्प दिसू लागले. तेव्हा बसप्पा तेली घाबरला. पण महाराजांनी बसप्पा तेली ह्याला म्हटले की घाबरू नको, तुला जितुके पाहिजे तितुके घे. स्वामी समर्थांच्या आज्ञेनुसार बसप्पा तेली ह्याने आपल्या जवळील शालमध्ये येतील तेवढे सर्प भरले व तो घराकडे निघाला. घरी जाऊन तो उत्सुकतेने त्याने आपली शाल उघडली व पाहू लागला तर काय आश्चर्य, त्या शालमध्ये जेवढे सर्प टाकले होते त्या सर्पांचं रूपांतर पिवळ्या पिवळ्या सोन्यात झालं होतं. ते पाहून त्याला खूपच आनंद झाला. त्याने ही सर्व घटना आपल्या पत्नीला सांगितली तेव्हा तीही सुखावली. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांनी बसप्पा तेल्याचं दुःख व दारिद्र्य दूर केलं व नंतर तो सुखाने आपला संसार जगू लागला. अशा तऱ्हेने श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचा पंधरावा अध्याय त्याचे मराठी अनुवाद या ठिकाणी संपूर्ण होत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींची निस्वार्थ सेवा भक्ती केल्याने बसप्पा तेलीचे कायमचे दुःख आणि दारिद्र्य स्वामींनी कसे दूर केले हे आपण या अध्यायात पाहिले. अशाच प्रकारे आपणालाही जर जीवनामध्ये खूप संकटे असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल, शारीरिक त्रास असेल किंवा मानसिक त्रास असेल, डिप्रेशनमध्ये असाल किंवा कर्जबाजारी झाला असाल, व्यवहारामध्ये व्यवसायामध्ये तुम्हाला अडचणी असतील, काहीही संकटे किंवा समस्या असू द्या, तुम्ही अगदी निश्चिंत होऊन सर्वात आधी स्वामींवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुमचे कर्तव्य करत स्वामींची भक्ती करा. अगदी तुम्ही स्वामीमय होऊन जावा. तर पहा, स्वामींच्या कृपेचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच भेटेल आणि सर्व संकटांतून, सर्व समस्यांमधून स्वामी महाराज तुम्हाला तारून नेतील. तर मग कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, पंधराव्या अध्यायाचे मराठी अनुवाद तुम्हाला आवडले असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यापुढील बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे सोळाव्या अध्यायाचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल सर्वात आधी. चला तर मग भेटूया पुढच्या अध्यायाच्या मराठी अनुवादासह. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.